मुलुंडपाठोपाठ आता कुर्ल्यात देखील धारावी प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्विकासाला स्थानिकांकडून विरोध केला जातोय कुर्ल्यातील मातृदुग्धशाळा या जागेवर धारावी प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन करण्याचा प्रस्ताव शासनाकडून देण्यात आला आहे त्यानंतर कुर्ला नेहरूनगरमधील नगरमधील रहिवाशांनी या जागेवर धारावीकरांचं पुनर्वसन केलं जाऊ नये अशी मागणी केली आहे येथील शिवसेना शिंदे गटाचे आमदार मंगेश कुडाळकर यांनी देखील या आंदोलनात सहभाग घेतला आहे गेल्या तीन वर्षांपासून दुर्दशा शाळेच्या जागेवर क्रीडा संकुलनासाठीचा पाठपुरावा केला जातोय त्यात आता धारावी प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन या जागेवर केलं जात आहे परंतु ते पुनर्वसन या ठिकाणी होऊ नये यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार असल्याची प्रतिक्रिया मंगेश कुडाळकर यांनी यावेळी दिली आज या ठिकाणी कुर्लेकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आज महाराष्ट्रामधील प्रशासनाच्या विरोधात जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे कुर्ल्यामधील बंद पडलेली डेरी या डेअरीच्या जागेवरती धारावीमधील होणाऱ्या प्रकल्पासाठी रहिवाशांचं पुनर्वसन आज या ठिकाणी होण्याचा जी आर हा परवा निघाला आणि त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्हा आम्ही सर्व कुर्लेकर आज ह्या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि त्याचबरोबर आमची सर्वांचीच मागणी आहे की धारावीमधल्या रहिवाशांचा प्रकल्प किंवा धारावीमधल्या रहिवाशांचं पुनर्वसन हे त्याच ठिकाणी झालं पाहिजे इतरत्र ठिकाणी नको या कुर्ल्यामधील डेअरी दे ही एक आमच्या अस्तित्वाचा भाग आहे आमचा मोकळा श्वास घेणारी जागा आहे आज त्या ठिकाणी आठशे ते नऊशे झाडं या ठिकाणी आहेत आणि त्याद्वारे जवळजवळ एक मोकळा श्वास आमचे कुर्लेकर त्या ठिकाणी घेत आहे आणि म्हणून या ठिकाणी आमची मागणी मी गेल्या तीस व तीन वर्षापासून मागणी करत आहे की आज ह्या ठिकाणी साडेआठ हेक्टर जागा आहे काही दोन अडीच एकर जागा ही मेट्रो स्टेशनसाठी उपलब्ध करून दिलेली आहे बाकी उर्वरित जागा जी आहे त्याच्यामध्ये बॉटनिकल गार्डन आणि त्याचप्रमाणे क्रीडा विभागामध्ये एका चांगलं असं क्रीडा संकुल व्हावं अंधेरीच्या धर्तीवरती यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करत आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनीसुद्धा मला शब्द दिलेला आहे की या ठिकाणी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स होणार पण तरीसुद्धा शासनामधील काही सरकारी अधिकारी हे परस्पर जाहीरित्या अशा प्रकारचा असा हा जी आर काढून या आपल्या संपूर्णच गोष्टींची आम्हाला वि कुठल्याही प्रकारे विचारात न घेता कुठल्यामध्ये लोकप्रतिनिधी विचारत न घेता अशा प्रकारे जी आर काढत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि सगळ्यांनी निर्णय निर्धारसुद्धा केलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे धारावीचा पुनर्वसन प्रकल्प या पुनर्वसन या ठिकाणी होऊन देणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ही बोकळी जागा आहे त्या ठिकाणी चांगल्या ठिकाण जे हे झाडं अशी संरक्षण त्याचं संरक्षण राहील ते राहतील आणि त्याचबरोबर या ठिकाणी बॉटॅनिकल गार्डन चांगल्या प्रकारे होईल क्रीडासंकुल या ठिकाणी होईल आणि म्हणूनच आम्ही सरकारकडे मागणी करत आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा जी आर आपण रद्द करावा आणि आमच्या खुल्या जी मागणी आहे ती मागणी आपण पूर्ण करावी अशी विनंती मी सरकारला करत आहे धन्यवाद नाही याच्यामध्ये एक असं आहे की जेव्हा मुलाला भूक लागते मगाशीच मी बोललो त्याप्रमाणे तो आईकडे दूध जेव्हा पाहिजे असं रडतो त्याचप्रमाणे सरकार जरी आपलं असतं तरी सरकारला आपल्या हक्कांची जाणीव करून देण्यासाठी आपल्या न्याय हक्कासाठी सुद्धा जर का रस्त्यावर उतरावं लागलं तरी ते आम्ही उतरणारच माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की की निश्चितपणाने अन्यायाच्या विरोधात आपण जरी ते आपले असतील तरी त्यांच्या विरुद्ध आपण उभं राहिलं पाहिजे आणि ते निश्चितपणानं माननीय शिंदेसाहेब आमच्या या निषेध आंदोलनाबाबत दखल घेतील आणि आम्हाला निश्चित वेळेस सकारात्मक काहीतरी निर्णय देतील हा हा सर्व आम्हाला आशावाद आहे शासन निर्णय रद्द व्हावा हो यासाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात काही चर्चा केली आहे का या संदर्भामध्ये मला दुपारी समजल्यानंतर दुपारपासूनच मी पत्रव्यवहार सुरू केलेला आहे माननीय मुख्यमंत्री द शिंदेसाहेब त्याच उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि त्याचप्रमाणे महसूल मंत्री संबंधित खात्यांचे सर्व सचिव या सर्वांची आणि धारावाही पुनर्वसन प्रकल्पाचे सीईओ या सर्वांचीच पत्रव्यवहार केलेला आहे आणि ताबडतोब उद्यापासूनच मी या का दरबारी पाठपुरावा करत आहे सुरू करत आहे आणि निश्चितपणानं सरकार सर्व सर्व आमच्या कुर्ल्यावासींना पण सांगितलेलं आहे की जोपर्यंत आपल्याला भेटत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचं ज्या न्याय हक्काचं आहे त्या मिळवल्याशिवाय राहणार नाही लोकसभा निवडणुकीत झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर या ठिकाणी नाही मी याच्यामध्ये राजकीय बोलणार नाही कारण आम्ही मी आज स्वतः एक नागरिक म्हणून या ठिकाणी जबाबदार नागरिक म्हणून या ठिकाणी उभा आहे आणि जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आहे आणि त्याच्यामुळे राजकारण बाजूला ठेवून पक्ष बाजूला ठेवून आज सर्व सर्वच जण आम्ही कुर्लेकर या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं सर्वच जणांची भूमिका हीच आहे या ठिकाणी आमच्या हक्काचा आम्हाला मिळायला पाहिजे